नमस्कार मित्रांनो, ए नीट दिसा की मार. तर आलोय बघा देवाला आम्ही. इथं पोरण ती गेली शीतल मोहर, आम्ही चाललोय मागणं. तर कसं वाटतंय बा?
माळालाच आहे.
देव मग काय, देव कुठं पण देवच असतंय.
राजेवाडीत आलोय बघा, कानिफनाथ कानोबा.
हा हा,
राजेवाडीच्या माळावरच आहे बघा. आम्हाला काय देव नाही बरं का, ते पर आमच्या
पहिल्यांदाच आम्ही आलो इकडं. सगळा जास्त धरायला गेलो देव आपल्याला.
पाहुणीला आहे.
हा,
आयला चिचूचं पालक खायला लय भारी दिवसात दिसत लगा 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 लगा.
चिंच आहे त्या खायला. अहो चिंच नाही, चला त्याला तो का शिवऱ्या लागली त्या.
हा काय आहे मग? अरे असं आहे बे, म्हणून ती चीच आहे.
चला
राम राम, बरं आहे का?
राम राम. होय, बरं आहे. या की दर्शन घ्या.
काय काय तब्येत बिब्येत काय म्हणते?
सगळे सगळं व्यवस्थित ओके.
ठीक आहे ना? मग असं काय अडचण नाही. काय देवाळ मोकळं दिसतंय, तुम्हीच दिसताय एकटा इथं.
अहो, उद्या अमावस्या आहे, आज रविवार आहे, रविवारी असंच राहतं.
बघतय कुठे गेलं इथलं? भक्त भक्त
म्हणजे उद्या गर्दी असते का?
म्हणजे तुम्हाला तिथं अडवून सगळं हेच काय अगदी पॅक करूनच लावलंय म्हणा की इकडे
मग काय लय
होय,
ते, कारण ते आठवा
बेकार कंडिशनात आलोय.
म्हणजे उद्या गर्दी असते का?
उद्या अमावस्या आहे.
आम्ही पहिल्यांदाच आलोय.
ही बिचारी कुठं आली आहे माहिती आहे का?
हा,
300 किलोमीटर वरनं,
त्यांना देव आहे ते तिकडं.
लवटेच आहे मग.
लावटे झालं की हिंगणगाव.
300 किलोमीटर वरनं आली ती बिचारी.
त्यांचे नाथ महाराज स्वामी दत्तगुरु. तुमचं काय नाव?
आपलं सरगर,
आम्ही इथलाय लोटवाडी.
आम्ही लोटवाडीच आहे.
लोटोडे जावे
हा
सरगर. सरगर स्वामी दत्तगुरु.
होय, बायांनी आत गेलं तर
ना नाही बाय कात नाही ते बाळांतर हे तर पुरे.
तू आलती ना पहिल्यांदा?
आलते, पण एवढं काय आठवतंय का गर्दीमध्ये बाहेर बाहेर पडून गेलेलो.
तर हे बघा मंदिर आहे.
जय कानोबा, जय आजोबा, बाबा.
धराव कॅमेरा.
स्वामी दत्तगुरु नाथ महाराज.
जय पोरगी कसं तुम्ही येड्यागत करताय?
पोरानो पोरानो
चपल्या सुद्धा काढल्या नाही त्या. मंदिर देव तरी कळतो का नाही तुम्हाला काय?
आम्ही काढले बाबा.
मग हिच्या कोण काढायचं?
काढली नाही मम्मी अनुजी भडकली बघा. काय लेकर असते का
अहो लेकरू असतंय, देवाचं काम असतंय.
पर लेकराला माप असत.
काय माप असतंय, कुणाला झालं काय कमी जास्त म्हणजे
जा पूर्ण सर, आत जाऊन पाय पड.
जावार पोरानो पाया पडा.
घरी आत
पोरी जाते काय?
तिथे दर्शन घ्या.
हा, लेकरांना काय नाही.
आता नारळ इथं माझ्या रानाला नाही, आपल्या ओवाळणीच ठेवूया.
हम्म
इकडून मी ठेव.
पाय पडतं डोकं टेकून स्वरा.
थांबा की जरा.
चांगलं शिकू दे, दुखू देऊ नको, आजारी पडू नको.
स्वामी दत्त.
किती पैसे आहेत पर्स मध्ये आमच्या बायकोच्या बघू द्या.
नाथ नाथ म्हणजे
मम्मी देत नाही कुणाला.
हा मम्मी लय हुशार आहे तशी.
तुम्हाला नाही देत.
देतो मी, देतो का
नाही नाही म्हणते साठवून ठेवते.
चला चला बाळांनो, घ्या दर्शन हे.
काय हा हा. हम्म. हम्म.
शांत बसा.
स्वामी दत्त गुरु.
झोप. बाहेर बसा तुम्ही सगळी, चला या बाहेर.
मित्रांनो बघा, ह्यो असं देवस्थान आहे
या घ्या, त्या दर्शन घ्या.
बघा, हे असा देव आहे बघा कानोबा,
स्वामी दत्त कामनाथ आहे, नवनाथापैकी नाथ आहे, कामनाथ आहे.
राजेवाडीचा कानोबा, कानिफनाथ मंदिर, हे असं आहे देवस्थान.
पाठीमागनं फेरी मारून या की, फेरी मारायला आहे वाटतं.
स्वामी दत्त.
फेरी महाराज आहे का मामा इकडून?
हा.
नाही ना, फेरी महाराज नाही.
नाही का?
फेर नाही आत, आत लेडीज येत नाहीत बरं का.
हा, आतल्यात हा येऊ नका. मित्रांनो आपण घेतो दर्शन.
लेडीज बाहेरून दर्शन घ्या.
या बाहेर बाहेर.
स्वामी दत्त गुरु.
चला बाहेर.
ठेवलं पैसे?
ठेवलं की.
हा ये ये इकडे ये.
Unknown caller.
हा पाया पड इथं. हा पड पाया.
दत्त गुरु.
हा
आमचं झालं पाया पडणं, ह्याचं झालं नाही अजून.
नाथ नाथ माऊली आशीर्वाद द्या.
तिकडचं देवाच्या पडत नाही पाया.
पडायची.
तुम्ही असं करता.
आम्ही पडलं तिकडं पडलं. अजून पडणार. पप्पा ही माझ्या हाताला येते.
येऊ दे, चला बसा तिकडे.
मी केलं.
मंदिरात आलेलं सुद्धा तुम्हाला कळत नाही, खेळाय फिरायला आल्यावानीच करता तुम्ही. अगं जाईल तिथं. ती गुढी बघ आमची कशी पाया पडते. जिथं
ए अनु तिकडे पळू नका.
जिथं हळदी कुंकू भंडारा टाकला तिथं पाया पडते गुढी. बहुतेक इकडं म्हसोबासारखं असं बोकडं हे पडते ते वाटतं.
हम्म.
चुली हे आहे ते इकडं झाडाखाली. कुठे बी जाऊ नका, फिरत बसा इथं.
तिकडं पडलं देवाच्या पाया.
ही देव आहे ह्यांचा मुलं.
हम्म. आणि आणि बघा आमचा मित्रांनो कसा पळतोय.
फुकाटी
पैसे पैसे पाडल पोरगी त्यातलं.
नाही घेत नाही मी चुरून.
हे अंगारा घ्या, त्यात 2 रुपये नाणं ठेवा.
काढू का?
घरी गेल्यावर एका डब्यात ठेवा, त्याचा काय वापर करायचा का नाही केल्यानंतर मी दर्शन
ए पडेल आणू.
काय वापर करायचा मला मी सांगा.
बसूया 2 मिनिटं देवाच्या दारात इथंच. खाली देवापाशी मांडी घालून बसायला, हात जोडून बसायचं असतं.
मम्मी रुमाल धर. ठेवते माझ्या
सर्वांना सुखी ठेवा.
मी तुझी परिस्थिती आहे.
पाया पड, पाया पड. परंतु
माझ्या मम्मीचं काय?
बस इकडे ये.
मोने इकडे मोने.
मांडी घालून बस.
काय ग?
आणू पडशील.
आणू इकडे ये. ए आणू, चल चल इकडं.
गुरुदेव दत्त. गुढी बांधायच्या, डब्यात ठेवायचं, घरात ठेवायचं, त्याचा काय वापर करायचा? आज आहे रविवार, येताना कायम रविवारी यायचं.
रविवारीच आहे.
हा, तुम्ही ज्यावेळेस घरून निघाला असाल ना, कायम आलं का रविवारी यायचं आणि आलं का पहिले इकडे यायचं. लवट्यांचा हा देव आहे, तर इथलं देवदर्शन घेऊन पुन्हा पलीकडे जायचं आहे. स्वामी दत्त गुरु.
काय मग पोरानं काय लागा इकडे तुम्हाला पाळणं बिळणं नाहीत बसायला का? दिदान लागा तोंड वाईट केलं, पाळणं नाहीत म्हणलं.
मला माहित होतं.
आम्हाला असं त्या देवाच्या पाया पडून उजवं जा.
चल तुला माहित तुझ्या मागे येणार आम्ही.
चल की मग, चल ह्या देवाच्या हाती पडून.
सोड. हे धरा तुमच्या ठेवाय. पडेल मग पाय अडकून.
आणि इकडे इकडं आण.
पायात अडकले पाय.
चल इकडं. हां इकडं आण. सर जा, थांब
श्री गुरुदेव.
इकडं माझ्याकडं आण. माझ्याकडं आण, इकडं आण. जा. काय पाऊस पाणी बरं आहे का?
कुठलं पाऊस पाणी काय पाऊस?
हा
काय नाही, पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही.
बोकडं पण पडते का इथं?
हो, बकरं असते, बकऱ्याला द्यावं लागते
होय,
असतं, पण ते नैवेद्य इथं दाखवलं जातो, आत जात नाही.
असं आहे काय?
हा, माऊलीचा नैवेद्य आत पुरणपोळी शाकाहारी.
हां हां होय.
आणि हे दैत्यासाठी समोर म्हसोबा मंदिर आहे, त्या म्हसोबासाठी ते बकरं मागून घेतलं जातं.
हां हां असं आहे काय?
हा, दैत्याचा मोहर आहे. असं जायचं मॅडम, असंच प्रजा घालून पलीकडल्या मंदिरात जावा, पलीकडल्या कामनाथाचं दर्शन घ्या. आतून असेच प्रजा घाला आणि इथं दर्शन घेतलं, इथं दर्शन घ्या.
घेतलं घेतलं.
आता गेला नाही, आता सरळ आता पाठीमागून पलीकडे जावा, पलीकडे दर्शन घ्या, आतनं प्रजा घालून तिथनं मधनंच इथं या, तुमची सेवा पूर्ण होते. जा या.
या घेऊ आपण बी घालू प्रदर्शना.
जावा बाबा जावा, देवदर्शन घ्या, 50 50 शूटिंग करा. स्वामी दत्तगुरुनाथ महाराज.
मी पण असंच करायला.
देवाचं असतं ते. चला.
आता चला.
ऐ! ए देवाला साखर खातोय. तर मित्रांनो, चला, देव देव झाला आता, झालं. तिकडून एक फेडा मारून यायचं, देवदर्शन करायचं आणि निघायचं. चला, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.